नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyshreeमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आपल्याला जेवताना तोंडी लावण्यासाठी चटणी, पापड, लोणचं किंवा सलाड असं काही ना काही पाहिजेच असतं आणि उन्हाळ्यामध्ये तोंडी लावण्यासाठी आवर्जून बनवला जाणारा पदार्थ म्हणजेच थंडगार कोशिंबीर सगळ्यांनाच आवडते. तर ही कोशिंबीर कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. तर कोशिंबीर बनवण्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा, थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो आणि एक काकडी एकदम बारीक कट करून घेतली आहे आणि त्यानंतर दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याची साल काढून ते खलबत्त्यामध्ये असे थोडेसे जाडसर कुटून घेतलेत, कारण शेंगदाणे असे थोडेसे जाडसर कुटले की ते खाताना दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात. आता कोशिंबीर बनवण्यासाठी एक वाटी घट्टसर पण फ्रेश दही घेतले. दही खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये आणि यामध्ये एक चमचा साखर घालायची. साखर घातल्यामुळं दही थोडंसं गोडसर होतं आणि त्यामुळं कोशिंबीरीला टेस्ट खूपच छान येते. आता ही घातलेली साखर व्हिस्करने किंवा एखाद्या चमच्याने छान अशी घोटून घ्यायची, त्यामुळं साखर पण दह्यामध्ये विरघळली जाते आणि दही पण छान असं आपलं एकसारखं तयार होतं. तर बघा मस्त असं आपलं हे एकसारखं दही तयार झालं. आता लगेचच बारीक कट करून घेतलेला सगळा कांदा, टोमॅटो, काकडी आणि कोथिंबीर या दह्यामध्ये घालायचे आणि त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून तो पण दह्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सगळं छान असं मिक्स करून घेतलंय आणि बघा मस्त अशी आपली ही कोशिंबीर तयार झाली आहे. पण ही कोशिंबीर अजून छान अशी टेस्टी बनण्यासाठी याला तडका देऊयात. तर तडक्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी पण छान तडतडली. त्यानंतर पाव चमचा जिरे, दोन बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि चिमूटभर हिंग घालायचे. तर बघा मस्त अशी आपली ही फोडणी किंवा तडका तयार झालाय. तर हा तडका तयार करून घेतलेल्या कोशिंबीरीवर घालायचा आहे. तर बघा कोशिंबीरीला एकदम छान असा तडका बसलाय आणि हा तडका कोशिंबीरीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. आपली मस्त अशी ही कोशिंबीर तयार झाली आहे. आता ही तयार झालेली कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवून आपल्याला पाहिजे तेवढी थंड करून घ्यायची आहे आणि ज्यावेळेस आपल्याला ही कोशिंबीर सर्व करायची आहे त्याच वेळेस यामध्ये मीठ घालायचे, कारण मीठ जर सुरुवातीला घातलं तर कोशिंबीरीला पाणी सुटतं आणि त्यामुळं कोशिंबीर पाहिजे तशी घट्टसर राहत नाही, थोडीशी पातळ होते. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालून कोशिंबीर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तडका दिल्यामुळं कोशिंबीरीला अजूनच छान अशी टेस्ट येते आणि त्यामुळं कोशिंबीर खायला खूपच छान लागते. तर मस्त अशी आपली चटपटीत आणि थंडगार कोशिंबीर तयार झाली आहे. उन्हाळ्यामध्ये जेवताना किंवा तुम्ही कुठलीही थाळी बनवली, कुणी गेस्ट आले तर त्यांच्यासाठी ही कोशिंबीर एकदा नक्की बनवा आणि तुम्ही बघू शकता ह्या कोशिंबीरीला एकदम छान अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे आणि एकदम छान अशी आपली कोशिंबीर तयार झाली आहे. तर आजची ही अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी कोशिंबीरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.